वरुण राजाचं आगमन झालं की चाहूल लागते ते ती वटपौर्णिमा सणाची. पती पत्नीच्या नात्याला गोडवा आणणारा हा सण स्टार प्रवाहाच्या मालिकांमध्येही उत्साहात साजरा होणार आहे. महाराष्ट्राची नंबर 1 मालिका अर्थात ठरलं तर मग मध्ये यंदाची वटपौर्णिमा खास ठरणार आहे. सायली अर्जुनचं नातं बहरू लागलं आहे. दोघांनीही एकमेकांवरच्या प्रेमाची कबुली दिली नसली तरी मनात मात्र जन्मोजन्मी आम्हाला एकमेकांची साथ लाभू दे अशी इच्छा व्यक्त केली आहे. यंदा वटपौर्णिमेची पूजा सायली तर करणारच आहे, पण सायलीसोबत अर्जुनही वडाभोवती 7 फेऱ्या घेऊन हे व्रत पूर्ण करणार आहे. अर्जुनने सायलीसाठी उपवासही केला आहे. अतिशय रोमॅन्टिक असा ठरलं तर मगचा वटपौर्णिमा विशेष भाग असणार आहे. अर्जुन सायलीप्रमाणे मुरंबा मालिकेतला अक्षयही रमासोबत वटपौर्णिमेचं व्रत करणार आहे. आरतीच्या निधनानंतर तिच्या बाळाची जबाबदारी रमाने स्वीकारली. आईच्या मायेने ती या बाळाला जीवापाड जपते. आईपणाच्या सगळ्या जबाबदाऱ्या नेटाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तिच्या या नव्या जबाबदारीमध्ये अक्षयही तिला मनापासून साथ देतोय. वटपौर्णिमेच्या पूजेसाठीही उसंत नसताना अक्षयने रमासाठी पूजेची सर्व तयारी केली. रमा आणि आपल्या लेकीसोबत वडाभोवती फेरे घेताना जबाबदारी ही अशी जन्मोजन्मी पूर्ण करेन हे वचन त्याने रमाला दिले. लक्ष्मीच्या पावलांनीमधील कला, घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील ऐश्वर्या आणि साधी माणसं मालिकेतील मीरा देखील लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा साजरी करणार आहेत. सण म्हटलं की आनंद आणि उत्साह आलाच, तेव्हा सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपल्या लाडक्या मालिकांचे वटपौर्णिमा विशेष भाग पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.